मग कसं काय म्हणते पब्लिक? तर आता आमच्या सध्या चालू होतं paper आणि म्हणजे आम्ही स्टार्टिंगला पेपरच्या स्टार्टिंगला इमारत असा काही अभ्यास केला. तर सध्या आता आम्ही कॉलेजला आलेलो आहोत आणि धक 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 होत आहे. paper कसा जाईन की नंबर तर का आलेला आहे, समोरून चौथा नंबर आलाय माझा राव. छे हो, कसं जाईन की paper. तर पेपरचा टाइम झालेला आहे आता आणि हे आमचा वर्ग एक नंबरचा. आता बघू कसा जात आहे.
मंडळी, आमचे paper आहेत आता आणि आमच्या आता फुल फाटलेली आहे सगळ्यांची. सगळ्यांचे तोंड तुम्ही एक्सप्रेशन बघू शकता.
कॉलेजचा paper झालेले आहेत आणि सगळे खाली झालेले आहेत. जास्त paper गेला, जास्ती थोडाफार अभ्यास करून, कमी जास्ती अभ्यास करून, म्हणजे अभ्यास झाला तर आपला बऱ्यापैकी, त्याच्यामुळं संपला आता.
नाही दाखवलं रे.
आता समोरचा paper बघू कसा जाते कसा नाही. आजचा मला माहितीच होता थेरीचा paper होता पण चांगला जाईन. हो आता काय होते. आणि अभ्यास केल्याच्या नंतर मी म्हणजे paper दिला पहिल्या दिवशीला जाऊन वगैरे सगळे सगळं काय केलं. दुसऱ्या दिवशी थोडा म्हणजे पहिल्या दिवशीचा थोडा सिम्पल गेला paper. आणि ते डेली व्लॉग करणार होतो दोन तीन दिवसाचं, पण म्हणलं ते कंटिन्यू paper असल्यामुळे तेच लोड नाही होईना गेला. म्हणलं त्याच्यात मग व्हिडिओ एडिटिंगला यायला टाइम नाही पूर्ण, त्याच्यामुळे मग ते व्लॉग नाही केला. मधात मधात थोडंफार शूट केलं होतं. आणि <laughs> त्याच्यानंतर आज तिसरा paper झाला काल सोमवारचा नाही मंगळवारचा. आता आमचा राहिला एक paper आणि तो पण election लांबला राव. Paper सगळे एकसाथ होऊन जायचे तर एका प्रकारे चांगलं पण आहे आणि एका प्रकारे वाईट पण झालंय की लांबलंय, त्याच्यामुळे ते paper अडकून बसला. आणि चांगलं हे झालं की आम्हाला थोडा जास्ती टाइम भेटेन अभ्यास करायला ते लास्टच पेपरला, त्याच्यामुळे त्या विषयाचा काही एवढा हे बी घेतला नाही संबंध. आणि घरचे बोलत होते तीनच paper कसं काय आहेत गडे, आता त्याला काय सांगू आता. कारण की आमचं सेकंड इयरचं फोर्थ सेमिस्टर ना, फोर्थ सेमिस्टर पासून चार सब्जेक्ट चालू होतात आणि फर्स्ट थ्री सब सेमिस्टर पाच सब्जेक्ट असतात. त्याच्यानंतर सगळे चार चार असणार. एक paper राहिला तो पण अठरा तारखेला गेला. Election थोडा लेट तर यायचं इथं, election voting करा. माझं मतदान राव हुकलं माहित आहे का पेपरमुळं फक्त आणि फक्त मी मी माझं म्हणजे अठरा वर्ष झालं, मतदान कार्ड बी आलंय, मला वोटिंग करायला जायचं होतं पण मी जाऊ शकलो नाही. म्हणलं होतं मी करायला जावं पण paper आले ना माझा, म्हणजे नेमकंच उद्याच paper होता आणि आज वोटिंग आमच्या गावाकडची गंगाखेडची. जाऊ द्या म्हणलं आता पुढच्या वेळेस. कसं मग असं होत काही ना काही होतच राहू, कोणता पण paper का असणार. एक एकदा लग्नच मिस झालं, एकदा काहीच ना होते ना, एकदा काही ना काही होते. हर वर्षी उन्हाळ्यात होते म्हणजे होते. मागाच्या वर्षी मग लग्न मिस झालं तर ह्या वर्षी वोटिंग मिस झाली. छे, मला वोटिंग करायची होती. आता इतकं अठरा वर्ष झाल्याच्या नंतर आता कवा करू शकत मलाच नाही माहिती.
पाहू आता काय होते काय नाही की. तर असे काही दिवस गेले म्हणजे दोन चार दिवस म्हणजे अभ्यास अभ्यास अभ्यास. हे पाहू शकता बघा ना वगैरे paper किती पेपराचा गट्टाच गट्टा पडलेला आहे माझ्याकडे. स्ट्रॅटेजी स्ट्रॅटेजीने अभ्यास केला होता मी, एवढं पेपरचा गट्टाच पडलाय. हे बुक्स एवढ्या एवढं सिम्पल पण नाही. आता काय सांगायचं तुम्हाला, paper आले ना ते जसे रील असतात ना व्हिडिओ की सहा सहा महिन्याचा अभ्यास एक दो एका रात्रीत एका दिवसात करायचा, तसंच वाटतंय कधी कधी. म्हणजे मदत मधात वीस मार्काचे paper होते त्या टायमाला मी अभ्यास केला होता. एवढं पण काही गरज नाही. आता रेग्युलर कॉलेजला जातोय म्हणल्यास जे रेग्युलर जात नाहीत त्याला सगळ्यात कठीण होते. जसं की माझे मित्र आहेत काही जे की रेग्युलर जात नाहीत कॉलेजला, जे की त्याच्यापैकी कोणी ना कोणी व्हिडिओ पाहिला असेल मला असं वाटते, तर त्यांच्यासारख्याला थोडं कठीण जाते आहे का नाही. हो. आणि आई ते आता आज नेमकंच गावाला गेलेत, तर आता येतून दोन दिवसानं मग आता मग विचार जायला चालू आहे कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ. हो काय होतंय मग भेटूया नंतरच्या एखाद्या व्लॉगमध्ये जिथं मी फिरायला गेलो असेल.